भाजपचे सध्याचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील उद्या म्हणजेच गुरुवारी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. उन्मेष पाटील यांची ही नाराजी भाजपाला जळगाव लोकसभा निवडणुकीत डोकेदुखी ठरू शकते, कारण उन्मेष पाटील यांची चाळीसगावात मोठी ताकद आहे. भाजपकडून उन्मेष पाटील यांचं लोकसभा निवडणुकीचं तिकीट कापण्यात आलं आहे. त्यामुळे उन्मेष पाटील नाराज असल्याची चर्चा आहे. ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्या उपस्थितीत उद्या दुपारी 12 वाजता उन्मेष पाटील यांचा ठाकरे गटात पक्षप्रवेश होणार आहे. त्यांच्यासोबत पारोळाचे माजी नगराध्यक्ष करण पवार हे सुद्धा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. उन्मेष पाटील यांनी आज सकाळी जळगाव जिल्हा पक्ष प्रमुख संजय सावंत यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचीही भेट घेतल्याचे समजते. त्यानंतर त्यांनी थेट uddhav thackeray यांची भेट घेऊन आपली भूमिका स्पष्ट केल्याची माहिती समोर येत आहे. संजय राऊत हे उन्मेष पाटील यांचे मित्र असल्यामुळे त्यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी उन्मेष पाटील हे मुंबईला गेले होते. भाजपच्या smita wagh म्हणतात, मला अजूनही असं वाटतं की उन्मेष पाटील हे असा काही निर्णय घेणार नाहीत. मी प्रचारामध्ये आहे, त्यामुळे मी अशी कुठलीही बातमी बघितली नाही. मात्र माझा अजूनही ठाम विश्वास आहे की अशा कुठल्याही घडामोडी घडणार नाहीत. मी माझ्या तत्वाशी आजपर्यंत तडजोड केली नाही, एकनिष्ठ राहिले. पक्षासोबत एकनिष्ठ राहणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी जनता उभी राहिली आहे, अशी प्रतिक्रिया smita wagh यांनी दिली आहे. महाविकास आघाडी जळगाव लोकसभा मतदारसंघ हा शिवसेना ठाकरे गटासाठी सुटला आहे. ठाकरे गटाकडून या जागेसाठी उमेदवाराची घोषणा झालेली नाही. जळगाव लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे नेते हर्षल माने, नुकत्याच भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश केलेल्या नेत्या ललिता पाटील आणि काही इतर इच्छुक उमेदवारांची नावे चर्चेत होती.